महाराष्ट्र पोलिसांसारखं अकार्यक्षम खातं जगात नाही असं वादग्रस्त विधान शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले होते. त्यानंतर त्यांच्यावर विरोधकांनी जोरदार टीका केली. त्या सर्व घडामोडींदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय गायकवाड यांना समज दिल्याचं पाहण्यास मिळालं. त्यानंतर आमदार संजय गायकवाड यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यानंतर आपल्यावर काही तासातच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, मला मी पाहिलं की देवेंद्रजींनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केली. एकनाथ शिंदे साहेबांचा मला फोन आलेला, पण माझं वक्तव्य हे काही संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोलिसांचं धैर्य खचवणं, त्यांचं धाडस, साहस, पराक्रमाचा अपमान करण्याकरता नव्हतं. जे अनुभव माझ्यासोबत त्या ठिकाणी झालेले होते ते अनुभवच मी त्या ठिकाणी मांडले आणि त्याच्या माझ्या या शब्दामुळे जर महाराष्ट्रातल्या पोलिसांचा किंवा महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र सरकारची जर त्याच्यामध्ये अशी नाचक्की होत असेल तर मी महाराष्ट्र पोलिसांची जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो. पण मी जे काही वक्तव्य केलं होतं ते मी अनुभवलेलं आहे, माझ्या परिवारात आमच्यासोबत तसं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आपण ते बोललेलो होतो.
तुम्ही तुमच्या वक्तव्यावर सध्याही ठाम आहात.
जे काही ज्या सर्व म्हणजे काल जे चुकून महाराष्ट्र पोलीस आपला विषय झाला की महाराष्ट्र पोलिसावर आपण ताशेरे ओढले, तर तो विषय महाराष्ट्र पोलिसांचा नाही आहे, तो आपल्या स्थानिकचा विषय त्या ठिकाणचा होता आणि त्या स्थानिकच्या मुद्द्यावर मी ठाम आहे.
आजच्या दौऱ्यावर काँग्रेस आणि उद्धव गटाने सुद्धा टीका केली की पहलगाम हल्ल्याला काही दिवसच झाले असताना असा दौरा करणे किती योग्य आहे?
नाही, यापूर्वी क दोन दिवसाआधी कुडाळचा दौरा झाला ना साहेबांचा, कुडाळला कार्यक्रम झाला आणि त्यांना कोणी टीका केल्यापेक्षा ज्या वेळेला पुलगामला हातला हल्ला झाला, तुम्ही सगळे शेपटं घालून घरात बसले होते, आमचे एकनाथ शिंदे साहेब डायरेक्ट काश्मीरला गेले होते. त्या लोकांनी महिलांच्या प्रतिक्रिया की आमचा लाडका भाऊ आम्हाला वाचवायला आला, तेव्हा हे कोणी उबाठावाले का काँग्रेसवाले हे कुठं होते? हे तर शेपूट घालून घरात बसले होते.
हो.